संडास बान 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 बान, संडास बान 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 बान, संडास बान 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 बान. समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई, समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई. नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई, नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई. ह्यो कसाच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही, लय दुरून येते फिरून घरात भाकर खाते बाय. हे सांगते जोरात ऐकते घरात ठेवत नाही जाण. संडास बान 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 बान, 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 संडास बान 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 बान. दिवाळीचं एकच मागणं,
बंद करा उघड्यावर हागणं.
दिवाळीचं एकच मागणं,
बंद करा उघड्यावर हागणं.
अन रस्त्यावर हागू नको व माय, अव रस्त्यावर
हागू नको व माय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. रस्त्यावर हागू नको व माय, रस्त्यावर हागू नको व माय.
अन
संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. शौचालय बांधून घ्या आधी, शौचालय बांधून घ्या आधी. तू याहून सुधारली शेजारची गोदी,
तू याहून सुधारली शेजारची गोदी.
तुला विनंती किती करू व माय, तुला विनंती किती करू व माय. संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. प्रज्ञानंदाचं हेच सांगणं.